Good morning friends, welcome to the new vlog. Vlog जसं आता मी इथं कालचा सेव्ह करतोय, तितक्यातच आपल्याला घरी कोणतरी भेटायला आलंय. नाही एकदम, अरे कालपासून जरा झाली आहे ती, नाही तर एकदमच गप्प होती.
हे बघितलं कसं नाही का ग? मम्माला देऊ.
म्हणजे तेवढं तरी खातीये वेफर वगैरे, नाहीतर मग दुसरं घरातलं जेवण पण जास्त खात नाहीये, म्हणून तिला थोडंफार पोटात जात आहे म्हणून ते थोडंफार जाऊ दिलंय.
खूप आभारी आहोत. सहकार्य परिस्थिती.
तर फ्रेंड्स, वृद्धाश्रम, परत स्पेशल चिल्ड्रन्स, परत छोटे छोटे पोरं, राईट, त्यांच्यासाठी ताई ॲक्च्युली ऑलरेडी वर्किंग आहेत ऑफिसमध्ये वगैरे, बट ते एक एन जी ओसाठी पण ते एन जी ओमध्ये पण ते इन्व्हॉल्व आहे, बरोबर.
Yes
तर त्यांचा इव्हेंट असणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, sixteen sixteen ते एकदा डेट म्हणजे कन्फर्म असेल, बट तरी झालं तर ते कळवतील आपल्याला.
yes sixteen February
तर इव्हेंट पुण्यातच असणार आहे, बरोबर आहे, एन जी ओचा.
पुण्यातच असणार आहे.
तेव्हा मग आपल्याला इन्व्हिटेशन आहे, तर आपण पण येऊ त्या दिवशी, because आपल्याला पण बघायला आवडेल ते, कारण की असं जसं जसं ताईंनी व्हिडिओ दाखवला ना त्यांच्या इंस्टाग्राम पेज पेजवरून, तर रिस्पॉन्स जेव्हा समोरच्यांचा बघायला भेटतो ना, खूप बरं वाटतं.
चला आता आंघोळ करूया. आती आली बाहेर, आंघोळ करून आली आती बाहेर. ब्लॉगला लेट केलास.
फ्रेंड्स, लाईट गेली परत, कधी येईल, कधी वायफाय भेटेल आणि कधी अपलोड होईल.
आता जरा ताप उतरला का, सर्दी खोकला आहे त्याच्यामुळे थोडस हे आहे. आणि काल तर तिला पूर्ण दिवस लूज मोशन होत होते.
हो का?
हम्म. लग्नासाठी जे असेल ना सामान ते एका गल्लीमध्ये, पुन्हा ज्वेलरी वेगळ्या गल्लीमध्ये.
हा हा. सगळं.
हो का? हा, तिथे बार्गेनिंग केलं तर तेवढा अजून आपल्याला स्वस्त. चांगला एक्सपिरियन्स.
म्हणून मग काही घ्यायचं असेल तर दादरला.
दादाने दादाने एकदा केलेली आहे.
हा, मी एकदा बार्गेन केलं आता लास्ट टाइम येतानाच कॅब, म्हणून तिथं शॉपिंगला तिथं दादर मार्केटलाच जायचं प्रिफर करतं.
दादा.
Very nice to meet you Vaishali. Bye bye bye.
Yes, bye. अरे लय काम आहे गुड्डी, नको पाच मिनिटात आमची गाडी येते.
पुढच्या महिन्यात येणार आहे बोल परत, पुढच्या महिन्यात येणार आहे परत, पुढच्या महिन्यात पण पुन्हा येणार आहे.
गो गोडी गोडी पणा
हे नाही खरं. अरे आज आज सकाळी गेलो, सकाळी गेलो तर पाणी भरायला नाहीये.
कॅन्सल कर, कॅन्सल कर गाडी, कॅन्सल.
आत्ता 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 गेलो की भेटल पाणी साडेआठ वाजता.
नाही लागणार मला. भावाला येऊन खाली भेटून जाईल मी आता नंतर.
गुड्डी, माझा काही डिसिजन नाही हा, हर्षचा डिसिजन आहे. जे पण काय असेल ना ब्लॉग बिग करायचं त्याला करायचं का म्हणून. मग मी तयार होऊन बसणार ना, माझ्या नवऱ्याने सांगितलं तयार होते, मी तयार होऊन बसले.
अरे क- पहिलं कॅन्सल कर गाडी, मग बोला.
गाडी व्हायला
हॅलो,
त्याच्याशी बोलायचं ना, मामा विमा नाही फोन.
थांबवलं.
अरे त्यांना सांग आम्ही जातो, नेक्स्ट टाइम येतो पुन्हा, येऊ पुढच्या महिन्यामध्ये.
गिरायची
अरे गुड, अरे गुड्डी लय काम आहे. एक स्वेडल दे रे हर्ष, तुला तिथे बाहेर
तर फ्रेंड्स, आपण कॅब बुक केली होती, पॅकिंग विकिंग सगळं झालं, बट गुड्डी भडकते तर आपण थांबू. ते आता ॲक्च्युली बाहेर गेलेत मामी आणि गुड्डी, तर हो उद्या सकाळी निघू.
ये ये जायचंय आम्हाला. तुझं काय जायचंच आहे, तुझं काय? ये ग, ग.
नको जाऊ म्हणतोय का?
आई गं, माझं छोटंसं बाळ.
तर पुन्हा टॉवेल आणि <laughs> सगळं काढायचं आहे आणि पुन्हा उद्या परत मग सकाळी पॅकिंग करू. थोड्या वेळात आपण निघतोय. अं, एकदा तुम्हाला आठवतंय ज्योतिताई घरी आल्या होत्या, ज्योतिताई मेहर आणि आणि दादा प्लस त्यांची डॉटर. तर त्यांचा स्टॉल आहे राईट वडापावचा, तर त्यांचे मेसेजेस पण आले होते. तर मग आपण जाऊन येऊ, म्हणजे तोपर्यंत मामी आणि गुड्डी पण घरी येतील. तर आता निघू. पूजा ॲड्रेस सांगितलं ना?
हा.
ओके. बुगोला पण फ्रेंड्स मुंबईला न्यायच्या हिशोबाने झोपवलेलं, जेवण बिवण करून ब्लँकेट विंकेट असंच न्यायचं होतं, बट आता ते उद्यावरती.
कोण येतो? गुड्डीला सांगू नका. हो.
बाय सुप्रिया ताई. आलो. ऑटोचे होत होते friends one forty around one forty three one forty nine काहीतरी, आणि कॅबचे होत होते वन हंड्रेड अँड थर्टीन. तर तो जो फरक होता त्यासाठी आपण कॅबच बुक केली, कारण की मग भाव्याला पण थोडं पाठी झोपवता येईल, कारण की तिची पण झोप झालेली नाही आहे. Kind of one way, but त्याच्यामध्ये पण पाण्याचा टँकर आहे, तर थोडंसं थोडंसं टाइम लागू शकतो कदाचित आता आपल्याला. हम्म तर फ्रेंड्स रिव्हर्समध्ये चाललोय पण because पाणी भरायला अजून थोडासा टाइम लागेल. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, काहीच नाही, येऊ द्या येऊ द्या. Challenge has to be there friends, बोललो ना कोणत्याही गोष्टीत कोणत्याही कामात. बट ठीक आहे, दादांनी पण खूप एकदम सोल्युशन माइंडेड त्यांनी रिव्हर्स घेतली पूर्ण तिथून ते ह्या एंडपर्यंत, आणि इथून आता आपण दुसरा रूट पकडणार आहे. बस बस बस. इथून पण जाऊ शकलो असं, बट इथे पण गाडी उभी आहे. हा तेच पुढे गेलो असतो ना ते. या लाईनला शेलार वडेवाले, बट
बंद आहे, बंद आहे.
हम्म यप बघू तर नेक्स्ट टाइम येऊ. भेटणं झालंच फ्रेंड शेवटी.
ऍक्च्युली खरं.
अरे तिची तब्येत ठीक नाही ना, ती तशी डाऊनच एकदम, बॅटरी लो झाली आहे त्याची.
ग बाई मला एवढं तू चल ना घरी तिस काय ग आणि हे
अरे कशासाठी नाही,
हॉस्पिटलला जायचंय.
माझे दौड अगं बरं हो ग माझ्या बा
हा, तिला बरं नाहीये.
तिला बरं ना बरं.
तिला आहे ना काष्ट साड्याने दिष्ट झाली हा.
हो.
ते धर हे बघ, तिला आहे ना काहीतरी घे पेढा.
अरे अरे नको नको नको.
गुगलवर तेच टाकलं, शेलारवाडा ब्राह्मण चौक,
फ्रेंड्स
ब्रेमेन चौक.
ब्रेमेन चौक ते टाकलं.
हो ग माझा बाबा, तुला बरं नाही ना माझ्या दादाला? घे घे घे, छान आहे माझा बाबा.
नको रडू, नको रडू, नको.
खर्च काम मी करत.
अजिबात नाही, अजिबात नाही.
मला काय करू, मला
अरे आई, नाही नाही नाही
असली चटकन उठले मी, म्हणलं पर झालं तर काय सांगू
नाही नाही नाही
आम्ही गाडीवर
मी कसं हे बघ, मी असली
नाही, खरं येऊ, परत परत येऊ.
नाही दीदीचे आहे.
फास्ट मध्ये.
अच्छा,
हा बोलते घे.
घे. ठीक आहे,
सोना, तुला दृष्ट झाले ग माझ्या राणीला. हं?
खूप डाऊन झाले, खूप डाऊन झाले.
ग माझ्या बाबाला
चला जाते, येऊ नेक्स्ट टाइम.
येऊ नाही.
अगं चालले ग बाई. अगं मूग भजी सगळी तयारी झाली
बाय.
हम्म. नक्की नक्की येऊ, नक्की येऊ.
आणि रिक्षा बिक्षा बिस्किटच्या पुढे नाहीये का?
नाही, ती खातच नाहीये, ती खातच नाहीये.
दादा स्वामी लवकर बरं वाटू दे म्हणजे बघून. सोनू
बाय बाय कर, बाय कर, बाय.
चला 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 चला,
अगं चालली ग ग माझं बाळ
येऊ आम्ही पुन्हा.
परत येऊ, परत येऊ, परत येऊ, परत येऊ.
ग परत चालली. हे
तर
येतो येतो हा, मी नक्की नक्की लगेच येतो, पुढच्या महिन्यात येतो.
दादा या परत आणि ना मी आले ना मग मेसेज केलं ना नक्की जेवायला या.
हा हा नक्की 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 लवकर.
आता घाईमध्ये ग चालली.
नाही अरे
ते ना हॉस्पिटलमध्ये आहेत म्हणून चाललोय गडबडीत.
पूजी बाय करी, बाय बाय कर.
सोना माझ्या बाबाला स्वामी लवकर बरं करा सोन्याला माझी ग माझी राणी. हा.
Bye bye.
Bye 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 bye.
पुरीला पुरीला frock घ्यायची होती ग.
अरे आल्यावरती आल्यावरती परत दुकान बंद होतं friends for some reasons, but एवढंच की ताईंना भेटलो, थोडेच वेळ भेटलो. बट पूजा कसं वाटलं भेटून?
छान वाटलं, छान वाटलं. दिवस
तुला थंडी वाजते बट या मध्ये थांबलेलो बुग्गूसाठी जस्ट फ्रेंच फ्राईज घ्यायला, पण ती ते पण खात नाहीये.
ती काहीच खात नाहीये, ते पण नाही खाल्लं तिने. काहीतरी खावं या फट यासाठी खटपट आहे.
सकाळी बस थोडेसे ते वेफर खाल्लं का?
पाय स्लिप झाला.
सकाळी थोडेसे वेफर खाल्लं तेवढंच.
ते पण ते लूज मोशन झालंय. थांब आता ओटू घेऊया.
ओटू
औषध आहे ते लूज मोशन वरच.
ओके येणार बेटा ओटू. ठीक. बुजू पण थोडा वेळ वॉक करेल फ्रेंड, तेवढंच तिला बरं वाटेल, है ना बुग्गू? रेस लावूया, रेस लावूया आपण दोघं. चला वन.
नको बॉल उडून जाईल. बघ काय हे बाबा, बघ काय हे.
बेटा त्याला चिडवू नको. नको बाची, नको नको.
बस, ती लूज मोशन वरतीच आहे ना?
सिक्स्टी एट. पण ते तिला चालेल तिच्या एज वाईज, त्या दोन वर्षाच्या एजसाठी चालेल ना ते.
हा तिचं जेम्स खाणार आहे तू? जेम्स
हे जेम्स हे घेऊ का पूजा? ती खाती तर जेम्स ना.
हा ठीक आहे. अजून एक पॅकेट. हा ते काय तिने घेतलं नाही, ते एकच पॅकेट होतं.
अजून काय मग त्याला पे केले?
हा
बॉल बघ पूजा, पूजा तो उगाच रागवेल. काय भेटलं तुम्हाला त्याला घाबरवून?
ते जेम्स पॅकेट
घेतलंय ना एक, जास्त नको. चला
आणि बिस्लरीची ती बॉटल लागणार आहे.
थंड बॉटल्स घेतलेला आपण, बट पूजा बोलते की आपल्याला साधीच बॉटल पाहिजे. हे बॉटल बॉटल बॉटल.
तिने काय केलं माहिती आहे? तिथे बलून फुटला होता ना तो, तिने उचललं आणि तिकडे फेकलं.
हा
आणि मला कसं केलं माहिती आहे?
अरे वा वा वा.
मी आवाज मी होती ना, मी आवाज देत होती भाव्या
हा हा हम्म.
थांब, नंतर कळालं की ते उचलून ती फेकायला तिथे गेले.
अरे वा वा, माझा कचरा माझी जिम्मेदारी आहे ना बेटा.
स्मार्ट गर्ल.
मला मला एवढं बिलीव्ह नव्हतं होत फ्रेंड्स, पण आता खरं वाटायला लागलं की यार नजर सारखी कोणती गोष्ट असतेच का खरं?
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, त्या
because ही जे आवडायच्या गोष्टी होत्या त्या पण बघू खात नाही, फ्राईज पण खात नाही.
ऐक ना, तू दुकानातून बलून आण ना.
काय हे काय बलून किती घेते आणि त्याला हे करायला?
ते आहे घरी फुगवायला. ते फुगवायचं आहे का तुमच्याकडे? ते घरी आहे.
तुला बलून्स पाहिजे बटू
कलर
की ग्रीन घे आणि पिंक घे.
घेतलं नाही तू?
ग्रीन बोलो, ग्रीन हिरवा पिंक आणि ग्रीन.
ग्रीन
पूजा काय करते पूजा, तिला पिंक पाहिजे असतो पूजा.
नको, हा वाला. हा पण घेतला मला, हा वाला पण.
हा ठीक आहे.
नऊ झाले. ऐक ना, कुठेला फोन कर ना, विचार ना.
काय आले असतील कधी? अच्छा ठीक आहे, विचारतो.
फोन कर. का माहिती आपण ना, आपण गेलो म्हणून सांगितलंय ना, सो असं गेलो म्हणून दाखवायचं तिला.
हा
तिला फक्त विचार कुठे आहे, कुठे पोहोचला, आता आम्ही इथपर्यंत पोहोचला असं.
ठीक. तर ही प्रँक करायचा विचार करते थोडासा छोटासा की आम्ही गेलोय.
होप सो तो सक्सेसफुल हो दे प्रँक, नाही तर प्रँक आमच्याच ह्याच्यावरती येईल.
हा गुड्डी भडकेल नाही तर.
त्यांचा आवाज आहे ना तेवढा, आतमध्ये गेल्यावर गाड्यांचा आवाज नाही येणार.
हम्म. ठीक आहे, गुड्डीला फोन करून घेऊ आपण. म्हणजे अजून तिथेच आहे? अच्छा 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 ठीक आहे. मग या एकदा घरी आलात की सांगा फोन करून पोहोचलात की. ओके हो. पूजा पकड लवकर. अरे म्हणजे आम्ही घरी निघालो.
हा ते कळलंय मला तुम्ही लोक औंधला गेलाय ते. निघालायत का तिथून घरी जायला?
आम्ही घरीच निघालोय मुंबईला.
मुंबईचा ना कुठलाच रोड माहिती आहे का तुला? ते बीआरटीच्या इथून जात नाही, भूमकर चौकातूनच जावं लागतं.
तू काय स्नॅप बिप टाकलेला? मग तुला कुठून समजलं?
मला तुमचं चाललं होतं लय टाइम झालं दुपारपासून की औंधला जायचंय, औंधला जायचंय. त्या वहिनीचं चाललं होतं दुपारपासून. आणि आता मला ते वहिनीने स्नॅप टाकला ते बीआरटी स्टॉपचा की बोल औंधलाच जातो बापू, मुंबईला नाही जात.
अरे काय पूजा, ए माझाच पचका गेला यांनी स्नॅप टाकून. ये गुडी लवकर आता.
कुठे आहेत ते लोक?
अजून तिकडेच आहे. काय पूजा स्नॅप टाक तू पहिलेच सगळं डिस्क्लोज करून टाकते.
शेट गुग्गू शेट.
चल.
चल पकड, ड्रेस लावूया गुग्गू. वन.
ए ए चीटर, ए चीटर. नाही तू स्नॅप टाकले त्याच्यामुळे समजलं तिला.
अरे स्नॅपच्या मध्ये बीआरडी नव्हतं.
जो स्नॅपमुळे सगळं पूजा हे होऊन जातं पहिलं.
झालंय.
तुझा तुझा स्नॅप बघून तिला कळलं असेल. तुझ्या
स्नॅप बघितला की तू टाकला, तू सांगितलं कुठीला?
औंधला जाताना माहितीये ना, मी नाही सांगितलं, तुमच्या स्नॅपमुळे, हिच्या स्नॅपमुळे कळलं असेल.
पण याच्यामध्ये बीआरडी कुठे आलंय?
तुम्ही मुंबईला जात असेल तर या रोडने जाता ना, इथून दिसतं ते. आणि तुम्ही कुठलं काढलं माहिती या चौकात इकडे, म्हणजे औंधला वगैरे जाताना मग तिला ते क्लिक झालं लगेच.
हा टाकलं जाऊ.
स्नॅपच टाकायचं, सगळं बाकीचं बंद करू.
अरे बापरे, अरे बापरे, गाल फुगी होईल हा पूजा, गाल फुगून बसतील. पूजा बस, तिच्यासाठी खेळायला एवढा काफी आहे.
ए बस बस, फुटून जाईल फुटून जाईल. वहिनी वहिनी वहिनी
पूजा मला पूजा
बघ ही मुद्दाम.
काय पोटाची भीती वाटते पूजा. फ्रेश खायला घेऊन गेलेलो रे चोकोली, तिने ते पण नाही खाल्लं, काहीच नाही,
फ्रेंच फ्राईज पण नाही खाल्ले, एक सुद्धा नाही खाल्ला.
कुणी हिने?
एक सुद्धा नाही, तसंच आणलंय.
बंद जाण्याच्या घरातलं कोणीतरीची डेथ झाली होती, मग त्यांनी बंद ठेवलं होतं. मग आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. कुठे माहित आहे आपण ना औंधला जाते वेळी रक्षक चौक क्रॉस केला, हायवे ना आलो पुढे आणि मग पुण्या मार्गे आपण जा-, जायला लागतो ना, तो एकदम जरासं मार्केट बिर्केट लागतं तिथे, तिथे गेलो लोकेशन, मग त्यांना मेसेज केला की ते पोहोचमध्ये बोलत घरी या करून, पण आम्ही रिक्षा बुक केली होती, मग घरी नव्हतो जाऊ शकत. मग आम्ही तसं झालो, मग त्या ना घाई गडबडीत त्या स्कूटीवर तिथे आल्या आणि त्यांनी हे दिलं साडी.
काय आहे?
आहे का साडी? हा काय
भैया बागी.
वाव छान आहे हर्ष, कलर कलर आहे ना तुझ्याकडे.
पूजा खूप घाई गडबड झाली, नाहीतर आपण थांबलो असतो ताईसोबत.
हा थांबलो. ए बुकू जा.
पूजा ते पहिला शेक कर आणि मला पहिलं ते औषध बघू दे.
केला शेक, शेक केलं मी ना, एक्सपायर एक्सपायरी डेट चेक केली टू थाउजंड ट्वेंटी सेव्हनला.
ते तसं घट्ट कसं आहे ते? पण ते असं कसं आहे? चल बेटा, पायनॅपल फ्लेवरचं औषध आहे बेटी.
ए बुकू धर.
हा, तिला पाणी पास, तिला पाणी पास.
पाणी आहे बाबा.
अरे ते झाकणातच दिलेलं
झालं, चार पाच दिवस झाले ऍडमिटच आहे ना.
हम्म.
आता बरं आहे म्हणजे कालपासून जरा चालतोय वगैरे.
पाणी, पाणी बेटी.
बघ बघ बघ, तू बघ तू बघ काय आहे, पाणी आहे ना.
हा
तू बघ, तू बघ, तू बघ काय
हा.
टेक्निक बघा औषध पाजायचे टेक्निक.
वाव कैसा हो गया.
सगळं पाजलं.
हा.
काय आलं बेटा? बेटी काय आला? अरे गोलूनी फिंगल पकडला दीदीचा. अरे वा, अरे गोलू, अरे वा. <laughs> का नो बेटा? अच्छा तोंडात हात घालतो, त्याला सांग नको करू तसं, नको करू. हा काय दूध? बेबी दूध पिला? तू काय खाल्लं? तू का खात नाही मग? तू पण खाऊन तू दूध पिणार? मग तू काय खाणार बेटा सांग ना. निशांसाठी डिनर घेऊन चाललोय फ्रेंड्स आपण आता. डाळ भातावरतीच आहे सध्या. अरे वा, टीव्ही पण बघू शकतो आपणच.
हा, आपलंच ब्लूटूथ कनेक्ट ते चालू करून देते, मग आपलं connect.
By the way friends, happy birthday द्या मावशी, Happiest birthday.
Thank you so much. Thank you, thank you.
आता थोडं वॉक वगैरे करू शकतोय फ्रेंड्स. कालपर्यंत कम्प्लीट बेड रेस्ट वरती होतो. Bye Nisha. Birthday cake for the मावशी.
फक्त तुम्ही ह्या.
बंद कर बेटा, थंडी वाजते, बंद कर, बंद कर. आज कुणाचा बर्थडे माहिती आहे ना? द्यामावशीचा बर्थडे. द्यामावशीला तू काय बोलते?
मम्मी.
फ्रेंड, सुप्रियाताई बनवते अंडा करी मस्तपैकी. हा गोलू, हे फक्त दीदी खाणार आहे. बार बार दिल ये गाए बार बार.
तुला खायचंय केक?
चला.
अरे तुला खायचंय का?
खायचंय गोलू? अरे बाप रे.
अरे खायचंय का तुला केक? हा चला.
Happy
Happy birthday to you.
मला
Thank you. तिला फक्त कापायला आवडतं.
मी देते, मी बरोबर.
ती नाही खात आहे, काहीच नाही.
एवढा नको मला.
घे तर.
Time for dinner friends, अंडा करी. तर असा होता आजचा दिवस. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे फ्रेंड उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. बाय. बुबू झोपली आता.
Bye bye.